MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
हिट अँड रन कायदा रद्द करावा, ऑटो चालक मालक संघटनाने तहसीलदारांना दिले निवेदन. मारेगाव. केंद्र सरकारने लागू केलेल्या हिट अँड रन कायद्याअंतर्गत दोषी आढळल्यास 10 वर्षांची शिक्षा व 7 लाख रुपये दंडाची तरतूद करण्यात आली आहे. सदर कायद्याविरोधात मारेगाव येथे ऑटो चालक मालक संघटनाच्या वतीने तालुकाध्यक्ष उमर शरीफ यांच्या नेतृत्वात लागू करण्यात आलेल्या हिट अँड रन कायद्याच्या निषेधार्थ तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. अपघात घडल्यास जखमींना मृत्यूच्या दारी सोडून पळून जाणे हे प्रत्येक मानवी मनाला पटण्यासारखे मुळीच नाही, परंतु स्वतःचा जीव वाचवण्यासाठी धडपड करणे हा गुण प्रत्येक प्राणीमात्रामध्ये जन्मजात असल्याकारणाने आणि आपल्या भारत देशामध्ये दलित आणि आदिवासी यांच्यासाठी जशी कठोर कायद्याची तरतूद आहे, अशा एखाद्या कठोर कायद्याचे संरक्षण ड्रायव्हरला नसल्याकारणाने चालक हा केवळ स्वतःच्या जीवाच्या भीतीने अपघात स्थळावरून पलायन करतो. चालक सुरक्षा कायद्याची प्रथमतः अंमलबजावणी करावी व 7 लाख रुपये दंड व 10 वर्षे शिक्षा हा कायदा रद्द करावा, अशा मागणीचे निवेदन देताना शहर अध्यक्ष कपिल सहारे, संदीप ताजळे, सलीम अहमद, धीरज सेडाम, आनंद गोवारदीपे, साहिल कुरेशी, राजू मडावी, निखिल सेडाम, ईश्वर जीवतोडे, बशीर पठाण, अफरोज खान, पवन गेडाम, सतीश ताठे, अनिकेत कुरेवार, अखिल कुरेशी, नवाज शरीफ, अदनान शेख आदी ऑटो चालक संघटनेचे चालक मालक उपस्थित होते. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम, मारेगाव.
मालक संघटनातर्फे तहसीलदार यांना निवेदन देण्यात येत आहे. हा निवेदन असा की डिसेंबर 2023मध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे हिट अँड रन कायदा लागू केला, 10 वर्षाची सजा आणि 7 लाख रुपये दंड, ही सजा अमान्य आहे. आम्हाला नव्हे, अख्ख्या देशातल्या चालकांना हा कायदा मान्य नाही. त्यामध्ये अख्ख्या देशाचे चालक असे आंदोलन करत आहे आणि आम्ही हा निवेदन सर्व ऑटो चालक मालक संघटनेतर्फे तहसीलदारांना निवेदन देत आहोत आणि तहसीलदारांना विनंती करत आहोत का आमचं निवेदन राष्ट्रपती, पंतप्रधान आणि गृहमंत्री यांच्यापर्यंत पोहोचावं आणि हा कायदा रद्द करावा.